नाही. आणि सलग 3 पराभवांमुळं जे खच्चीकरण झालं आहे कार्यकर्त्यांचं म्हणा किंवा त्यांचं घरात म्हणा, तर त्यांना एक उभारी देण्यासाठी त्यांचा हा एक केविलवाणा प्रयत्न आहे. कोर्टाने ऑलरेडी निर्णय दिलेला आहे. माझ्या वडिलांना व्हॅलिडिटी दिलेली आहे, त्याचबरोबर माझी व्हॅलिडिटीचं काम चालू आहे. तो झाला पहिला विषय की जातचोरी हा प्रकरण नाही आहे आणि सांगितलं की माझी बायको इथं जिल्हा परिषद सदस्य झाली पाहिजे आणि इथल्या कार्यकर्त्यांना दबवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी कार्यकर्त्यांमध्ये एक उद्रेक झाला. कार्यकर्त्यांनी आमच्या ह्याच्यासाठी केल्या होत्या की तालुक्याला भयमुक्त करायचं आहे, तालुक्याला बंदूकमुक्त करायचं आहे. आणि
माळशिरस तालुकाच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यात हाय व्होल्टेज बनलेल्या दहेगाव जिल्हा परिषद गटात आपण आहोत. आपल्यासोबत या गटातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार जीवन भैया जानकर आहेत. भैयासाहेब, काय सांगचाल, तालुक्यातच नाही तर जिल्ह्यात आपले जिल्हा परिषद गट चर्चेत आहे.
निश्चितपणे चर्चेत राहण्यासारखं फारसं असं काही नाही आहे. त्यामध्ये एक जनतेच्या हातातली निवडणूक आहे आणि जनतेने उचलून धरलेल्या निवडणुकीची चर्चा ही 100% होतेच, नाही असं नाही. पण ही काय अशी हाय व्होल्टेज किंवा अशी काय फार मोठी अशी निवडणूक नाही आहे. एकतर्फी निवडणूक आहे. जनतेने कौल पहिल्यापासून ठरवलेला आहे, दिलेला आहे आणि 9 तारखेला तुम्हाला जनतेचा कौल काय आहे तो 100% समजेल.
नाही, हाय व्होल्टेज बनण्याचं कारण असं आहे की तुमच्या विरोधात माजी आमदारांच्या पत्नी संस्कृतीताई सातपुते आहेत, त्यामुळं या निवडणुकीची चर्चा जोरात होती.
तसं बघायला गेलं तर हाय व्होल्टेज म्हणताही येणार नाही, कारण हे बघा, आमची उमेदवारी ही जनतेने आम्हाला प्रामाणिकपणे मागणी केलेली आहे. आम्ही काय म्हटलो नाही कार्यकर्त्यांना की आम्हाला या ठिकाणी उभं राहायचं आहे किंवा आम्हाला या ठिकाणी मतदारसंघामध्ये लढायचं आहे. अर्जुनदादा आहेत, अर्जुनदादांना संग्रामनगर मतदारसंघ पूर्ण मोकळा होता. जिल्हा परिषद माझ्यासाठी बोरगावची मोकळी होती, परत माळीनगरची मोकळी होती आणि वेळापूरची पंचायत समितीही मोकळी होती. पण इथं येण्याचं एकमेव कारण असं होतं की माजी आमदारांनी पूर्ण ताकदीनिशी सांगितलं होतं की माझी बायको या ठिकाणी उभी करायची, मला सत्तेत राहिल्याशिवाय चैन पडत नाही. आणि सलग 3 पराभवांमुळं जे खच्चीकरण झालं आहे कार्यकर्त्यांचं म्हणा किंवा त्यांचं घरात म्हणा, तर त्यांना एक उभारी देण्यासाठी त्यांचा हा एक केविलवाणा प्रयत्न आहे.
परंतु भाईसाहेब, धानोरे एकीकड, तालुक्याचं दुसरं टोक दहेगाव एकीकड, हा अंतर हे मग कितपत आव्हानात्मक असणार आहे ही निवडणूक तुमच्यासाठी?
धानोरे आणि दहेगाव तुम्ही जे म्हणताय हे एका माळशिरस तालुक्यामधलेच गाव आहे आणि मुळात आम्ही भूमिपुत्र आहोत. आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये लहानाचे मोठे झालेले आहोत. इथं ज्या सुखसुविधा आहेत किंवा जे काय असेल नसेल अडीअडचणी असतील ह्या आम्ही लहानपणापासून बघितलेल्या आहेत. माझ्या वडिलांनी नाही नाही म्हणलं तर 40 वर्ष काम केलेलं आहे आणि त्यानंतर जनतेने त्यांना आमदार केलेलं आहे. त्यामुळे वेळापूर किंवा धानोरे किंवा असं कुठला गाव नाही आहे. ह्या तालुक्यामधलं प्रत्येक गाव हे आमचं स्वतःचं गाव आहे. आम्ही त्या गावाला आमचं स्वतःचं गाव म्हणून समजतो. इथला कार्यकर्ता असू द्या, नेता असू द्या, इथली ग्रामस्थ असू द्या, ते आमचे कुटुंब आहे असं आम्ही समजतो. त्यामुळे दहेगाव किंवा वेळापूर असा फार मोठा काही विषय नाही आहे. दहेगावसुद्धा हे आमचं जन्मगावच म्हणावं लागेल.
या निवडणुकीच्या निमित्तानं दोन प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येत आहेत की तुम्ही दहेगावमध्ये आलात, तुम्हाला इथला स्थानिक उमेदवार मिळाला नाही का? आणि दुसरा असा की जातचोरीचा विषय, जातीच्या प्रश्नावर पण पुन्हा एकदा तुमच्या विषयाविरोधात चर्चा सुरू झाली आहेत. काय या प्रश्नाचे उत्तर आहे तुमच्याकडे?
हायकोर्टाने ऑलरेडी निर्णय दिलेला आहे. माझ्या वडिलांना व्हॅलिडिटी दिलेली आहे, त्याचबरोबर माझी व्हॅलिडिटीचं काम चालू आहे. तो झाला पहिला विषय की जातचोरी हा प्रकरण नाही आहे, कारण कोर्टामध्ये जर कोर्टाने जर एखादा निर्णय दिलेला असेल तर साहजिक गोष्ट आहे की त्याने डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले असतील, प्रत्येक बारकावा बघितला असेल आणि त्यानंतर तो निर्णय दिलेला आहे. आणि दुसरा विषय की तिथल्या सामान्य कार्यकर्त्यांनी आमच्याकडे मागणी केली. आम्ही सुरुवातीला म्हटलो नाही की आम्हाला दहेगावमध्ये लढायचं आहे, आमची इच्छा पण नव्हती. पण प्रस्थापितांनी ज्या पद्धतीने माझ्या आमदारांनी ताकद लावली आणि सांगितलं की माझी बायको इथं जिल्हा परिषद सदस्य झाली पाहिजे आणि इथल्या कार्यकर्त्यांना दबवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी कार्यकर्त्यांमध्ये एक उद्रेक झाला. कार्यकर्त्यांनी आमच्या म्हणजे माझी स्वतःची एकट्याची नाही तर अर्जुनदादांच्या पण उमेदवारीची मागणी केली. मग ह्या दोन मागण्या ह्याच्यासाठी केल्या होत्या की तालुक्याला भयमुक्त करायचं आहे, तालुक्याला बंदूकमुक्त करायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे बीडसारखा आमचा तालुका असुसंस्कृत अजिबात नाही आहे. मग ती जी एक सवय लागायला लागली होती की बाबा कमरेला बंदूक लावून फिरणे किंवा काय करणे, तर ह्या प्रकारची जी एक कॉन्ट्रॅक्टरांची जी एक टोळी आहे किंवा दमदाटी करण्याचा जो प्रकार आहे, ह्याच्यापासून ह्या सगळ्या 12 गावांना वाचवण्यासाठी ही उमेदवारी जाहीर झालेली आहे.
तुमच्या बोलण्यातनं दोन मुद्दे वारंवार समोर येत आहेत की स्थानिक लोकांनी तुम्हाला आग्रह केला आणि माझ्या आमदारांच्या पत्नी या निवडणुकीत उभ्या आहेत. एकंदरीतच आता प्रचारादरम्यान फिरताय, कसा लोकांचा कौल आहे आणि लोकांच्या या दोन गोष्टीबाबत कशा चर्चा होत आहेत तुमच्या?
चर्चा म्हणण्यापेक्षा ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. मला फारसं फिरण्याचा जास्त म्हणजे गरज पण पडत नाही आहे. कार्यकर्ते स्वतःहून प्रत्येकाच्या घरी पोचत आहेत. आता आम्ही काय काय ठिकाणी घरी जातो आहे किंवा चहापानासाठी जातो, गाठीभेटी घेतो आहे, कॉर्नर बैठका घेण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आमच्या आधी सामान्य जनता, सामान्य कार्यकर्त्यांनी ऑलरेडी तिथपर्यंत पोचलेले आहेत. प्रत्येकाच्या घरी जाऊन आमचं चिन्ह काय आहे, आम्ही कोणत्या पक्षातून उभे आहोत आणि आमचं कार्य काय आहे आणि ही निवडणूक कशासाठी लढवली जाते, इथपर्यंत प्रचार झालेला आहे. मग जर सामान्य जनता जर एवढी जागरूक असेल तर 100% ही जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे.
तुम्हाला ग्रामपंचायत स्तरावरचा अनुभव आहे, आता तुम्ही जिल्हा परिषद जाणार आहात, काय तुमचं या मतदारसंघाविषयी असणार आहे नियोजन, काय तुमची कामं करण्याच्या प्लॅन आहे या बाबतीत?
इथं सगळ्यात महत्त्वाचे प्रलंबित प्रश्न कोणते कोणते आहेत ते पहिले सांगतो की रस्ता आहे, DPचा एक विषय आहे आणि वॉटर मॅनेजमेंट जे आहे, बंधारे वगैरे जे लागतात त्या मूलभूत गरजा आहेत. ह्या तीन गोष्टींवरती सगळ्यात जास्त भर देणं गरजेचं आहे. कारण आत्ताच्या चालूच्या घडीला तुम्ही धर्मपुरी आणि शिंदेवाडी रोड एकदा तुम्ही जाऊन या, तुम्हाला समजून येईल की पांढरा शर्ट चॉकलेटी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे इतकी त्या रस्त्याची बिकट अवस्था आहे. बरं, त्या रस्त्याला पैसे मंजूर झालेत, कामही झालेले आहे. काम कोणी केलेलं आहे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे तुम्ही शिंदेवाडीत जर कोणाची एखाद्याची मुलाखत घेतली आणि विचारलं की बाबा धर्मपुरी शिंदेवाडी रस्ता कोणी केला आहे, तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी एकच नाव समोर येईल की आमदारांनी आणि आमदाराच्या बगलबच्चे म्हणजे त्यांचा PA आहे, त्यांनी काम केलेलं आहे आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे. बरं, ते एक रस्ता नाही आहे, गुरसाळेचे आहेत, परत हनुमानवाडीमध्ये आत्तासुद्धा तुम्ही रस्त्याची कामं बघताय किंवा काय करताय, अतिशय निकृष्ट दर्जाचे आहेत. मग DPDCच्या माध्यमातून असू द्या किंवा 25-15 असू द्या किंवा 95-5 असू द्या, जे काय असतील नसतील, जेवढ्या प्रकारच्या आपल्याला निधी उपलब्ध करता येतील, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असू द्यात, आमदार साहेबांच्या किंवा खासदार साहेबांच्या माध्यमातून असू द्या, आम्ही आमच्या तालुक्यातल्या प्रत्येक गावाचा विकास करणं आमचं काम आहे. ह्या 12 गावांची जे मूलभूत सुविधा ज्या आहेत, DP आहे किंवा वॉटर मॅनेजमेंट आहे, ह्या 3-4 गोष्टी आहेत, ह्या करणं म्हणजे मूलभूत गरजा आहेत आणि त्या करणं आमच्यासाठी गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न भाईसाहेब, जे आपण मागच्या निवडणुका बघितल्या, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, भारतीय जनता पक्षाकडून लक्ष्मी दर्शनाचे प्रकार समोर आले, पाकिटं वाटण्यात आले, या व्हिडिओ समोर आले. आपल्या मतदारसंघातही असे प्रकार घडण्याच्या चर्चा सध्या जोरात आहेत, तर याकडे कसं लक्ष असणार आहे आणि त्याबाबत कसं कार्यकर्त्यांना तुम्ही मार्गदर्शन करणार?
कसं आहे, लक्ष्मी दर्शन होऊ द्या नाहीतर सरस्वती दर्शन होऊ द्या, जनता सुज्ञ आहे, जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे कोणाच्या घरी पाकिट आलं काय आणि कोणाच्या घरी पोतं आलं काय, माणूस ते घेणार आहे. कारण ते त्यांचे हे काय आमदारांचे की आपलं माजी आमदारांचे कुठं कष्टाचे वगैरे काही पैसे नाही आहेत, कुठं ना कुठं ब्लॅकमेलिंग करून म्हणा किंवा काय म्हणा, दंडलशाहीवरचेच पैसे आहेत. त्यामुळे जनतेलाही कुठला देव कोपणार नाही आहे की बाबा देवाची शपथ घेतली म्हणून घेतले किंवा काय केलं तरी. आणि जनता पैसे घेऊ द्या किंवा न घेऊ द्या, जनतेचा कौल हा जनता ठरवते आणि 9 तारखेला तुम्हाला निकालाच्या माध्यमातून 100% कळेल.